करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले की दुरावलेली माणसं आपण प्रत्यक्षपणे जोडू शकतो. आपल्यापासून का दुरावलेली आहेत, का आपले नातेवाईक आपल्याला सोडून जात आहेत, याचं उत्तर जर आपण पाहिलं तर आपले विचार करण्याची जी पद्धत आहे ना ती बदलली पाहिजे. म्हणजे आपणच वाईट का? समर्थ म्हणाले याचं उत्तर नक्कीच आपल्याला प्राप्त होईल. जेव्हा आपलं मन कमकुवत असतं ना तेव्हा परिस्थिती धोका निर्माण करत असते बघा. पण जेव्हा मन संतुलित असतं तेव्हा परिस्थिती आव्हान निर्माण करत असते. ज्याप्रमाणे आपलं मन प्रत्यक्षपणे खंबीर असणं गरजेचं आहे, आनंदी असणं गरजेचं आहे. प्रत्येक परिस्थितीवर आपला विजय हा निश्चितच बघा मिळवू शकतो. कारण का, मनाचा भाग आहे. आपण एका व्यक्तीशी बोलत असताना दुसऱ्या व्यक्तीकडे लक्ष देत असतो. समोरची व्यक्ती काय बोलत आहे त्या व्यक्तीशी आपण बघा प्रत्यक्षपणे संवाद साधत असताना आपलं मन दुसऱ्या व्यक्तीकडे जात असतं. मग समोरची व्यक्ती जाणून घेते, अरे या व्यक्तीचं माझ्याकडे लक्ष नाही आहे. माणसं का दुरावतात त्याचं महत्त्वाचं कारण, आपण जर एकमेकांना मदत केली नाही किंवा एखाद्याच्या बघा दुःखाच्या वेळी, अडचणींच्या वेळी, संकटाच्या वेळी जर बोलावून प्रत्यक्षपणे आपण जर गेलो नाही तर माणसं आपोआप दुरावतात. जर एखाद्या वस बघा एखाद्या व्यक्तीला काही गरज असेल आणि ती वस्तू त्याला दिली नाही तरीसुद्धा ती माणसं दुरावतात. आपण जर पेन्सिल बनून कोणाचा आनंद लिहू शकलो नाही तर रबर बनून दुःख खोडण्यास नक्कीच मदत करू शकतो. बरोबर आहे की नाही? कारण एकदा पेनाने लिहिलं की ती खाडाखोड करायला कागद पण खराब होतो आणि बघा प्रत्यक्षपणे दिसायलासुद्धा वाईट वाटतं. परंतु पेन्सिलने लिहिलं की ते रबरनं प्रत्यक्षपणे खोडलं जातं, ते निघून जातात. जे काही डाग असेल, वळ असेल, ते संपूर्णपणे निघून जातात. आपल्या शरीरावर एकही डाग दिसता कामा नये. म्हणजे आपण कसं असलं पाहिजे हे महत्त्वाचं. कष्टच तुम्हाला अशा ठिकाणी घेऊन जातं जिथं नशीबसुद्धा तुम्हाला शोधत येत असतं. आता कष्ट कसे करायचे, मेहनत कशी घ्यायची आहे आणि त्या मेहनतीचं फळ बघा प्रत्यक्षात नशीबसुद्धा आपल्याला शोधत असतं. आपण विचार करतो, चांगले विचार वाईट विचार मनामध्ये येत असतात, परंतु माणसं तोडायची नाही आहेत. आपण आपल्या नातेवाईकांशी बोलत असताना बघा आनंदाने कधी बोलत नाही, कारण का आपला आनंद निघून गेलेला आहे. समोरची व्यक्ती आपल्याला प्रतिसाद देत नसेल, समोरची व्यक्ती आपल्याला फोन करत आहे आणि आपण सुद्धा उत्तम प्रकारे बोलत आहोत, परंतु आपण जेव्हा फोन करतो तेव्हा समोरची व्यक्ती जर आपल्याला आदराने किंवा बघा प्रत्यक्षपणे आपल्याला जर प्रतिसाद दिला नाही तर पुन्हा फोन करावासा सुद्धा वाटत नाही, त्या व्यक्तीशी बोलावंसं सुद्धा वाटत नाही. मग माणसं दुरावलेली माणसं आता जोडायची आहेत, आता ती कशी जोडता येईल? एखाद्याचा विश्वास जर आपण तोडला तर ती व्यक्ती आपल्यावर पुन्हा विश्वास ठेवेल का? त्या व्यक्तीचं मन प्रत्यक्षपणे आपल्याकडे वळवायचं आहे, मग देह आपोआप येईल, परंतु मनाला प्रथमतः काय करता आलं पाहिजे, वळवता आलं पाहिजे. जीवन जगण्याची कला त्यांनाच माहीत असते जे आपल्याबरोबर दुसऱ्याच्याही सुखावर विचार करतात. आपण जीवन जगत असताना आपण फक्त आपल्याचाच विचार करत असतो, बाकीच्यांचा विचार आपण पाहत नाही. परंतु विचार करत असताना दुसऱ्यांच्या सुखाचा, दुसऱ्यांच्या दुःखाचा सुद्धा विचार करणं तितकंच महत्त्वाचं आहे. नफा हा पगारापेक्षा चांगला असतो, पण पगार तुमच्या फक्त गरजा पूर्ण करू शकतो, परंतु नफा हा तुमच्या स्वप्नातील आयुष्य तुम्हाला मिळवून देऊ शकतो. बरोबर की नाही? भाग कसा दिलेला आहे? आयुष्य जगायचं आहे. माणसाची नीती चांगली असेल तर मनात फक्त भीती उरत नसते.
आपण फक्त भीतीला घाबरत असतो. ज्याला यशस्वी होण्याची काळजी असते ना, तो रस्त्यात येणारी संकटं कधी बघत नाही. आपण रस्त्याने चालत असताना फक्त खड्डे पाहत असतो. कुठल्या खड्ड्यात पडणार आहोत हे आपल्याला माहीत नसतं, परंतु आपण टीका करतो. परंतु सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला फक्त यशच दिसत आहे. त्यासाठी कितीही खड्डे असू दे, त्या खड्ड्यातूनच मार्ग शेवटी निघत असतो. दुसऱ्यांवर टीका करण्यापेक्षा आपण त्या खड्ड्यातून प्रत्यक्ष प्रवास करून आपण आपलं यश संपादन करता आलं पाहिजे. तरच आपण माणसं जोडू शकतो, तरच आपण आपली माणुसकी या प्रत्यक्षपणे माणुसकीचं नातं बघा संपादन करू शकतो. आणि विस्कटलेल्या नात्यांना जोडायचं असेल तर प्रेमाची गरज, कारण का विश्वासाची जर साथ असेल तर प्रत्यक्षात प्रत्येकाच्या जीवनात वेगवेगळी माणसे येत असतात आणि ती माणसं भेटायला फक्त नशीबच लागतं. आपण विचार करतो, अरे ही व्यक्ती माझ्या जर आयुष्यात आली असती तर माझं सोनं झालं असतं. परंतु आपला देह कुठं लोखंडाचा आहे, आपला देहसुद्धा उत्तमच आहे. मग आपण का कमी आपल्या देहाला लेखायचं? घड्याळ जरी सोन्याचं असलं तरी त्यात बघा किंमत कितीही महाग असली तरी टाईम तोच दाखवतो ना. तीस रुपयाचा घड्याळ असू दे किंवा तीन करोडचा घड्याळ असू दे, टाईम तर तोच दर्शवणार. फक्त किंमत कशाला आहे? घड्याळाला किंमत आहे. परंतु ज्याने प्रत्यक्षपणे हात दिलेला आहे त्या हाताला किती किंमत असेल हो? मग त्या भगवंतांनी पूर्ण शरीर आपल्याला प्राप्त करून दिलेलं आहे, मग त्या भगवंताची किंमत आपल्याला का नको? बरोबर की नाही? म्हणून श्रीमंत असला तर त्यांच्यात माणुसकी नसली तर त्याची किंमत शेवटी शून्यच ना. जर त्या व्यक्तीने कोणाला मदतच केली नाही मग त्या व्यक्तीची बघ किंमत शेवटी शून्यच आहे. घड्याळ सोन्याचं असू दे, ब्रेसलेट असू दे, काही उपयोगाचं नाही मग. कारण कष्टाच्या पैशावर माज करा, फुकटच्या पैशावर भिकारीसुद्धा हवा करत असतो. म्हणजे काय, समर्थ म्हणाले कुणाच्या अंतरी लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. भिकारी कोण तर आपणच, बरोबर की नाही? हा भाग या देहावर चाललेला आहे, बरोबर की नाही? हा देह प्रत्यक्षपणे काय आहे, बरोबर, कष्ट करत नाहीये, मेहनत करत नाहीये, मग इकडचं माग तिकडचं माग. परंतु आपण जेव्हा स्वतःहून कष्ट करू ना तेव्हा नक्कीच त्याचं फळ आपल्याला प्राप्त होईल.
आता विचार जर केला, आपल्या आजूबाजूला आपले नातेवाईक असतात, मित्रमंडळी असतात. मग ती मित्रमंडळी असू दे, नातेवाईक असू दे किंवा शेजारी पाजारी असू दे, आपल्याशी बोलायचं का बंद होतात? का माणसं ती दुरावलेली असतात? जेव्हा त्यांना गरज असते तेव्हा ते बरोबर बोलायला येतात, परंतु आपण जेव्हा बोलायला जातो तेव्हा ते बघा प्रत्यक्षपणे दुरावतात. असं का? माणसं तर जोडायची आहेत, परंतु गरजेपुरतं नसावं. समर्थ म्हणाले, छोट्या छोट्या गोष्टींना कधीही दुर्लक्ष करू नका, कारण कधीकधी छोटे निर्णय आयुष्यात खूप मोठे ब बदल घडवून आणत असतात. आपण काय विचार करतो, अरे ही छोटी गोष्ट आहे, ह्यात काय होणार आहे, परंतु त्याच छोट्या गोष्टीतून जर निर्णय जर घेतला तर खूप मोठा बदल घडून येईल. बरोबर की नाही? चूक ही चूकच असते, मग ती खोटे मोठ्या माणसाची असो किंवा लहान माणसाची असो. पण आपण काय म्हणतो, जे बरोबर आहे तेच आपण मानलं पाहिजे. कारण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो ना, चुकीचा मनुष्य आणि बरोबर मनुष्य, संवाद आपल्याला उत्तमाचा साधायचा आहे. चूक नसतानाही त्या चुकांची शिक्षा जो माणूस भोगतो त्याचं दुःख किती खोलपर्यंत असतं हे फक्त तोच समजू शकतो. आता आपण जर चूक केलेलीच नाही आहे आणि त्या चुकांची शिक्षा जर आपण भोगत गेलो तर त्याचं दुःख कितपर्यंत आपल्याला वाटेल? बरोबर आहे की नाही? हां, आपण चुकलेलो आहोत तर नक्कीच आपल्याला त्याचं दुःख आहे, आपण ते त्याचे भोग भोगतोय, चालेल. परंतु काहीही न करता आपल्याला प्रत्यक्षपणे आपल्यावरती कोणी आळ घेतला तर शेवटी बघा आपल्याला वाईट वाटतं. म्हणून चुकीला चूक आणि बरोबरला बरोबर म्हणायला शिकलं पाहिजे. फक्त स्वार्थ साधण्यापुरतं जगू नका. बरोबर की नाही? अपमान हे जगातलं सर्वात मोठा मोटिवेशन असतं. फक्त अपमान पचवता आला पाहिजे. लोक अपमान करायलाच बसलेली आहेत आणि अपमान केला की लोक दुरावतात, परंतु अपमानातून आपण शिकलं पाहिजे आणि अपमान आपल्याला पचवता आला पाहिजे. का आपला अपमान केला, काय आपल्याकडे कमी आहे हे पाहिलं पाहिजे ना, तरच आपण पुढे जाऊ शकतो. नाहीतर काय आहे, आनंदी माणसं कमी होतात, कमी बोलतात आणि जास्त हसतात.
विश्वास करत नाही, परंतु ते इतरांना मदत करतात आणि बोलणाऱ्या लोकांकडे लक्ष देत नाही आणि दररोज काहीतरी नवीन शिकत असतात. म्हणून आनंदी माणूस, आनंदी व्यक्ती जगायला शिका. चेहऱ्यावर नेहमी हास्य असणं गरजेचं आहे, कारण लोक फक्त दिखावा करत असतात. दिखावा आपल्याकडून होता कामा नये. इतरांना आपल्याकडून मदत कशी होईल हे पाहणं गरजेचं आहे. बोलणाऱ्या लोकांकडे अजिबात लक्ष द्यायचं नाही आहे, परंतु दररोज आपण जर नवीन काही शिकलो तर त्याचा वापर, त्याचा उपयोग आपल्याला जीवन जगण्यासाठी होईल. फक्त विचार आपल्या डोक्यामध्ये, मनामध्ये असले पाहिजे. म्हणून जी व्यक्ती आपल्यापासून दुरावलेली आहे ना, त्या व्यक्तीला आपल्याला जवळ करायचं आहे. मग यासाठी प्रत्यक्ष आपण नम्रतेने आपल्यामध्ये जो स्वभाव आहे तो स्वभाव आपल्यापासून बघा प्रत्यक्षपणे कोणी हिरावून घेणार नाही. आपण स्वतःहून आपल्यामध्ये बदल केला पाहिजे, तरच आपण बदलू शकतो. जगाकडे पाहण्याचा दृष्टिकोन आपण बदलला पाहिजे. जगाकडून काय अपेक्षित आहे त्यापेक्षा आपण आपल्यामध्ये काय बदल करत आहोत हे पाहणं गरजेचं. तरच आपल्यापासून जी दुरावलेली व्यक्ती आहे ती नक्कीच जवळ येईल. परंतु त्या व्यक्तीला दुःख होता कामा नये असं कुठलंही कार्य आपल्याकडून केव्हाही होता कामा नये. म्हणून समर्थाने उत्तमाचा भाग दिला ना, दुरावलेली माणसं पुन्हा तुम्ही जोडू शकता, फक्त चांगले विचार असणं गरजेचं आहे. जय जय रघुवीर समर्थ.